खानापुरात मित्रानेच केली मित्राची गळा चिरून हत्या. हत्येच्या घटनेने एकच खळबळ. महिन्यातील चौथा खून. चालू महिन्यात जिल्ह्यात खुनाचे सत्र संपता संपेना असे चित्र दिसून येत आहे. सोमवारी रात्री खानापुरात गळा चिरून एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. यापूर्वी तासगाव तालुक्यात 2, सांगली शहरात 1 आणि आता खानापुरात झालेल्या खुनाने एकच खळबळ माजली आहे. मित्राचा निर्घृणपणे खून केल्याची घटना उघडकीस आली. मयत युवकाचे नाव जयंत विश्वास भगत, वय 38 असे असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार हा आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघेही मित्र असून जयंत हा खाजगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटलसमोर जावेद अत्तार याने त्याला जबरदस्तीने खाली उतरवले आणि काही कळायच्या आतच धारदार शस्त्राने गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीची शोधमोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वीही खुनी हल्ल्यामध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा खून केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.